महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती महोत्सवानिमित्त सातपूर महादेव नगर फ्रेंड सर्कल, वायजी ग्रुप आणि साई महिला मंडळ यांच्या वतीनं प्रमुख आयोजक शिवसेना उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे, भीम महोत्सव दोन हजार पंचवीस अध्यक्ष दीपक पवार तसेच स्वागता अध्यक्षा रुपालीताई गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनात काल सतरा एप्रिल रोजी सायंकाळी महिंद्रा सर्कल सातपूर बस स्थानकासमोर एक निळा एक भगवा फेम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शाहीर सीमाताई पाटील आणि जॉली मोरे यांच्या शिवभीम गीतांच्या बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बौद्ध धम्मगुरूंच्या मार्गदर्शनात त्रिशरण, पंचशील, अष्टगाथा ग्रहण करण्यात आले. तर उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करून या समाज प्रबोधनाच्या भव्य सोहळ्याचा प्रारंभ झाला. सुप्रसिद्ध शाहीर सीमाताई पाटील यांच्या खास शैलीत मनाला भिडणाऱ्या भारदस्त आवाजात गीतांना शाहिरीची जोड देत राजमाता जिजाऊ, सावित्रीमाई, भीमाई, रमाई, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा सर्वच राष्ट्रमातांचे तसेच राष्ट्रपुरुषांच्या कर्तृत्वावर विविध समाज प्रबोधनपर एकापेक्षा एक सरस गीतांवर आधारित कलाकारांनी अनेक प्रसंगांचं सादरीकरण केलं.
से घुट घुट के मरते गए दुश्मन. शिवा ने शमशेर उठा के सारे जालिमों को मार दिया. शिवा ने शमशेर उठा के सारे जालिमों को मार दिया, तो कलम चला कर मेरे भीमा ने सारे जुल्म को ही मिटा दिया, सारे जुल्म को ही मिटा दिया. दाही दिशामध्ये लावी दिवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जिजाईचा भीमाईचा तो दिवा, ओ जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा.
केवळ समतेसाठी तळमळ भीमाची. ठार विषमतेचा गळाच घोटला, ठार विषमतेचा गळाच घोटला. कैवारी भेटला मला, कैवारी भेटला, कैवारी भेटला मला, कैवारी भेटला.
घराघरामध्ये आई जिजाई आणि आई भीमाई जन्माला यायला पाहिजे, तेव्हाच बाळ शिवा आणि बाळ भीमा जन्माला येईल, बरोबर ना?
माझा वारसा सांगून तुम्ही स्वार्थासाठी राबता आणि गर्भातल्या सावित्रीचा गळा तुम्ही गर्भातच दाबता. अगं बाईपणाचं दुःख काय असतं हे तुमच्यापेक्षा जास्त मी भोगलं ग. स्त्री शिक्षणासाठी मी शेण, दगड, चिखलगोटे अनेक घाव झेलले आणि त्याचीच परतफेड म्हणून मी आज हे असले घाव झेलते. होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. त्या युद्धात दिली सावित्रीने साथ, तिने महिलांच्या विश्वात ज्योत लाविली अंधारात, तिने महिलांच्या विश्वात ज्योत लाविली अंधारात. बायान शिकून मनुवाद्याची जिरवली ती कुमकुमी ग, जिरवली ती कुमकुमी ग बाई बाई, जिरवली ती कुमकुमी ग. अशी जिजामाता सावित्री रमाई वाणी, जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही ग. अधिकार मिळाला, पितृसत्ताक संपत्तीचा अधिकार मिळाला, राजकारणात प्रवेश करण्याचा अधिकार मिळाला, सन्मानानं जगण्याचा अधिकार, असे अनेक हक्क अधिकार मिळाले. आणि म्हणून सांगावंसं वाटतं कि ये रुतबा मुझे तेरे संविधान से मिला है, ये मान और सम्मान मुझे तेरे संविधान से मिला है, ये रुतबा मुझे तेरे संविधान से मिला है, ये मान और सम्मान मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को मिला होगा उनकी मुकद्दर से, औरों को मिला होगा उनकी मुकद्दर से, लेकिन मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला. उठा उठा, दिवाळी आली रे. आणि बाबासाहेबांनी केलेल्या उपकारामध्ये बोनस घेण्याची वेळ आली.
व्ही I P खाना, व्ही I P मान सन्मान. बाबासाहेबांना दिले, बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे झालेल्या सामाजिक परिवर्तनावर डोंबाऱ्याच्या गीतातून लहान मोठ्या कलावंतांनी अप्रतिम सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
तो डोंबारी नाचत नाही फक्त, डोंबारी शाळेत जातो, डोंबारी लिहितो, डोंबारी वाचतो, डॉक्टर बनतो, कलेक्टर बनतो, देशाचा पंतप्रधान बनतो. हे कुणामुळे माहित आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेल्या संविधानामुळं. आणि म्हणून आता वाचतो डोंबारी ग, वाचतो डोंबारी ग.
समारोप प्रसंगी आयोजकांच्या वतीनं सर्व प्रमुख कलावंतांना सन्मानित करण्यात आले. तर शिवसेना उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच नागरिकांचे आभार व्यक्त केले.
आपले शाहीर सीमाताई पाटील यांचा कार्यक्रम व जॉलीदादा मोरे या कार्यक्रमातल्या सर्वांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, वायजी ग्रुप असेल, साई महिला मंडळ असेल, महादेवनगर फ्रेंड सर्कल असेल व माझे सर्व मित्र परिवार, माझे नातेवाईक या ठिकाणी तुमचा बहुमूल्य वेळ देऊन हा कार्यक्रम तुम्ही योग्य ताकदीने सक्सेस केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. असंच प्रेम आमच्या मंडळावरती व गांगुर्डे परिवारावरती सदैव राहो आणि या कार्यक्रमाला ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे मनापासून एकदा आभार मानतो. असंच सहकार्य त्या मान्यवरांनी माझ्यावरती वेळोवेळी करावे असं आवाहन करतो आणि तुम्ही या ठिकाणी सगळे उपस्थित झाले त्याबद्दल आभार मानतो. सॉरी, सर्व पत्रकारांचे पण मनापासून धन्यवाद व सातपूर पोलीस स्टेशनचे पण मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बुद्ध.
राजू गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपये.
अभि अभिनयाला या.
या ठिकाणी सातपूर प्रबोधन मित्रमंडळ असेल, सातपूर ग्रामस्थ असेल, जतन बुद्धविहार असेल, सातपूर कॉलनी असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, महादेवनगर असेल, वेताळ बाबा मित्रमंडळ असेल, धम्मदीप फ्रेंड सर्कल असेल, पवार ग्रुप असेल, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
सर्व हार्दिक
याप्रसंगी शिवसेना उपनेते तथा नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष संपतराव सकाळे, मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, उद्योजक दिलीप गिरासे, संकल्पित रिपाई पक्षप्रमुख प्रकाश पगारे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, भागवत अरोटे, योगेश शेवरे, कामगार संघटनेचे विक्रम नांगरे, उद्योजक गोकुळ शेठ निगळ, जी एस नाना सावळे, नितीन बाळा निकळ, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, गुरुशिष्य जयंती समिती अध्यक्ष प्रवीण नांगरे, यात्रा उत्सव समिती अध्यक्ष प्रकाश निगळ, किशोर शेठ मुंदडा, शांताराम चव्हाण, एकनाथ तिडके, रवींद्र देवरे, लोकेश बाळा गवळी, प्रकाश महाजन, पोपटराव जेजूरकर, नरेंद्र सोनवणे, संजय राऊत, गौरव जाधव, आप्पा शहाणे, डॉक्टर वृषालीताई सोनवणे, अलका गायकवाड, गीताताई जाधव, माजी सरपंच रवी साळवे पाटील, पुखराज चौधरी, मोहन चौधरी, राहुल पटेकर, अशोक पानपाटील आदी विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांचा खास निळा फेटा बांधून स्वागत तर शाल व स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विविध सामाजिक संस्थांसह मान्यवरांच्या हस्ते योगेश गांगुर्डे यांचाही सत्कार करण्यात आला. या सोहळ्याचं सूत्रसंचलन ज्येष्ठ शिवसैनिक विजय बुरकुल यांनी केले. सातपूर महादेव नगरासह परिसरातील नागरिक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं या सोहळ्यासाठी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते गणेश गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनात रतन पवार, उत्तम शिंदे, सुनील पवार, विकास सोनवणे, नाना पगारे, ज्ञानेश्वर आव्हाड, नारायण गायकवाड, शंकर मोहिते, विठ्ठल खरात, सोना गांगुर्डे, प्रशांत गांगुर्डे, आकाश आव्हाड, सागर शालदूर, सुनील भालेराव, अमोल भालेराव, संतोष शार्दूल, दीपक गांगुर्डे, संदीप डांगरे, विशाल वाघ, प्रकाश अहिरे, अक्षय पवार, प्रमोद डांगरे, गौतम शार्दूल, सागर पगारे, समाधान शिंदे, मनोज साळवे, सोना पवार, रामा आहेर, प्रवीण कांबळे, राकेश पगारे, करण कांबळे, अमोल पवार, राजेंद्र अहिरे, ओमकार गोतीस, नाना लोखंडे, बाबा पवार, अनिल दाता, स्वप्नील जाधव, प्रियपाल कांबळे, संदीप वाघमारे, राहुल इंगोले, श्रीराम पवार, विकास भालेराव, राजू गोतीस, रोहन पवार, प्रदीप गायकवाड, प्रेम पवार, आजू मखरे, गौरव पवार, सुजित मखरे, सनी पवार आदींसह Satpur Mahadevnagar friend circle, Y G group आणि साई महिला मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.